जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो खेकडे पकडायला आणि कोण कोण आहे ते तुम्हाला दाखवतो. आता कॅमेरा बंद करतो. आणि आम्ही आलो खोंड्यामध्ये, म्हणजे भाईदादाच्या इकडे. आपण शिमग्याच्या वेळी आलेलो, शिमग्याचा व्हिडिओ बनवलेला, त्याच्या इकडे आलोय गावात. कोण कोण आहे ते दाखवतो आता. भाऊजी आहेत, सुजल, भाईदादा आणि बंटी आलाय.
ठेवून द्या भाई, तुझा कुठे आहे? माझा कुठे पण ठेवला.
चार पाच आणि हे बघा, जे भाईदादाचे मित्र आहेत.
पाण्या बिण्या बिण्या सगळे वांदे.
तर बघा इथं भाईदादाचा एक मित्र आहे आपल्यासोबत, त्यांनी आणले पकडून.
तिथे गवत दाब ना जरा, काय दगड बिगड नाही ना तर होलपडायची.
दाखवतो आता तुम्हाला केवढे आहेत ते. किती? दोन आहेत ना?
दोन
हा, दोन सापडलेत, अजून भेटतील आपल्याला. सुरुवात तर झाली,
दोन्ही झाली.
हा आता भेटतील हळूहळू. तर तर आता आपण रोडवरनं खाली आलोय आतमध्ये. बघा,
सगळेला सांग तुझं
एक एका पुढे लावूया एक पाटी, बस झाल्या दोन. तर आता आपण गवतातून म्हणजे आतमध्ये एंटर करतोय.
तू थांब ना. नाही, तू नको बंद करू, म्हणजे तू राहत पाठी बंद चालू बंद चालू होतो माझं, कारण की भाऊजींनी पुढे लावले ना, ते दिसतात ना. तू मागे नको ठेवू.
आणि मी असा फर्स्ट टाइम आलोय तेवीस वर्षाच्या माझ्या आतापर्यंतच्या आयुष्यात चिंबोऱ्या पकडायला.
हो हो तुझ्या मागे एक आहे, तुझ्या पुढे एक, चार आहे. चार्जिंग केली झाली.
ते बघा आता आहे ना इकडे खाली आपला हिरा आहे, पाण्याचा आवाज ऐकू शकता.
हा, all one ready, all one ready.
आणि इथून उतरायचं पण कसं आहे ते बघू शकता तुम्ही.
हा, स्लीपर आहे. भाऊजी पाहिजे तर बसा. हा, ते वर- वरती आहे का काय पकडायला? मातीत पाहिजे माझ्या. भाऊजी बसा नाही तर बसा.
हे बघा इथे खाली उतरले.
हा, तो मी पण टेकू नको कोणाला.
हा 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 आपला हिरा बघू शकता तुम्ही.
टेकू नको, टेकू.
आपल्याला पण तिकडेच जायचंय नंतर. हे तर आता वरून शूट केले, आता खालती गेल्यावरती पण तुम्हाला दाखवतो.
स्लीपर या.
मी आता थोड्यासाठी व्हिडिओ बंद करतोय कारण ही जागा स्लिपरी आहे म्हणून.
तो इथून हिरा आता दिसतोय की नाही तुम्हाला काय माहिती नाही, काळोख आहे. पण इकडे जवळ लाईटेच्या इकडे बघू शकता. आता थोडा पुढे पण जाऊया. बघा इकडून आपल्याला उतरायचं आहे. बघा इथून आपल्याला आता खाली उतरायचं आहे. बघा आणि इकडे खालती आपल्याला जायचं आहे. खालती पण तुम्ही बघू शकता. तर आता पहिलं खाली उतरूया. हा पॅच रिस्की पॅच आहे. हे बघा भाऊजी उतरते, आता मी पण जातो. पकडून पकडून उतरतोय. आणि याच्या जरा दगडीवर शेवाळ आहे, ते चिकट पण झाले, तर आरामात एकदम उतरायचं, घाई करायची नाही. आणि हे बघा इकडे पण आपला हिरा बघू शकता, मस्त जागा आहे. तर जरा बंद करतो, नंतरला दाखवतो दाखवतो. हे बघा तुम्ही हिरा बघू शकता आपला. आम्ही जिथे आलोय इकडे वरती होतो आम्ही, इथून वरतून उतरून आता मी जिथे तिथे आलोय. आणि बघा या बाजूला पण आहेत. तर आता आपल्याला इकडे जाऊन थांबायचं, कारण जो भाई दादाचा मित्र म्हणजे भाव त्याच्या गावचाच आहे तो, तो आता पुढे तर गेलाय. तो आपल्याला सांगेल तिकडे जायचं आहे की नाही ते. मग आपण पुढे जाऊया. तर बघा ती जी पुढे ही जी लाईट दिसते ना, तो तिकडे चेक करायला गेलाय त्या जागेवर आहेत का ते.
कसं फुलवली बघ.
हम्म, हे बघा आता इथे एक चिंबोरी भेटले आपल्याला. ही बघा
पकड.
पकड आता.
ओके.
हम्म, हे बघा पकडली.
ठीक आहे.
मला तर शेवटपर्यंत तू जा पाहिजे पुढे.
अशी दिसली पाहिजे ना, हळूहळू पायाचा आराम नको करू.
एवढी का हलते?
अशीच चिंबोरी भेटली पाहिजे ना, म्हणजे व्हिडिओ काढायला भेटतो ना.
हम्म,
खाली बघा ना, आपल्या पायाखाली आपल्या पायाला चावेल.
मला ते इथे दाखव दाखव बघितलं ना, दिसत नव्हती तुला ना.
मला पण नंतर दिसली, तेव्हा त्याने पाय खाल्लं ना तेव्हा दिसली.
हा, जेव्हा तेव्हा ते चालायला लागली तेव्हा नाही दिसली.
नाही थांब, भेटली भेटली. हा नांगडा पकडला होता.
इथे अजून एक भेटले.
डोका भिजला माझा.
ही बघा काढली.
काय भारी. पिशवी
पिशवी द्या सुजल.
पिशवी वाला प्रत्येकाला एक एक भेटली.
हे बघा पुढे रस्ता बघू शकता कसा आहे तो. जागा एकदम कमी आहे. त्या चिंबोऱ्यांसाठी कसा कसा कुठून जायला लागतोय.
हळू आहे, समजणारच नाही तुम्हाला.
ही बघ, ही बघ. थांबा, भेटली भेटली. ती आत गेली, आत गेली. हा.
आतमध्ये एक एक्स्ट्रा आले नाही तर किती जात ते
तुझ्या लहान पिशवी. गाई पण मोठी आहे.
दुसरा पण.
आ इथे रस्ता आहे. हळू आहे इथं, चिकट आहे.
ए चला तिकडे, रिटर्न रिटर्न रिटर्न.
त्या साईडला तिकडे. अरे ऍडव्हान्स आपल्या इकडे इकडे बघून घ्यायचं, एक्स्ट्रा
हम्म हम्म
थांब थांब ए, तुला जाऊ दे पुढे.
भेटते. एका दुसरी एक्स्ट्रा भेटले पण नसले.
भाऊजीने घाबरू नका, मी आहे पुढे.
काय
भाऊजीने बोलतोय घाबरू नका, मी आहे पुढे.
त्यांना बॅटरी मार ना, मागे बॅटरी मार ना.
त्याने काय होतं?
लोकेशन समजते, दुसरे गेलेत ते,
अरे ते पोरं आलेत ना त्या बॅटरी आम्ही इकडे.
त्यांना मग समजतं कुठे गेलेत ते. तर आता आम्ही पहिलं जिथे आपण व्हिडिओ केलेली ना तिथून आता दुसऱ्या जागेवर आलोय. तिकडे आपल्याला सात ते सातच भेटल्या, म्हणून आता जागा चेंज केले. आता दुसरीकडे चाललोय आणि आपल्याला आता वरती जंगलात जायचं आहे. आणि आपल्याला आता तिकडे तरी झाला असेल एक ते दीड तास, नाही एवढं नाही, अर्धा पाऊण तास झाला असेल, सातच भेटल्या. मग तिकडून आता दुसऱ्या जागेवर चाललोय. बघू आता इकडे किती भेटतायत ते. जर चान्स भेटला व्हिडिओ बनवायचा तर बनवेल, नाही तर मग डायरेक्ट तुम्हाला नंतरच एकदा दाख एकदम दाखवेल किती भेटलेत ते. घरी गेले आणि बघा इकडे एक लाईटी दिसत आहेत, तर खोंडा गाव भाईदादा यांचा. तर आता आपण त्यांच्या इथून पण वरती चाललोय, बघू आता इकडे किती भेटतायत. तर आता आम्ही रिटर्न चाललोय, कारण इकडे पण काही चिंबोऱ्या भेटल्या नाही, सात ते सातच भेटलेत फक्त आपल्याला. आता इकडून आपल्याला रिटर्न जायचं आहे परत, बघू आता काय ते कुठे जायचं ते नंतरला सांगतो. इकडे आपला हिरा म्हणजे छोटासा, त्याच्या बाजूने असा वाट आहे छोटीशी. व्हिडिओ बंद करतो, चार्जिंग संपली मोबाईलची.